गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.
तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात विविध गावांमध्ये नुकसान झालं असून आज मी स्वतः निळवंडे येथे अधिकाऱ्यांसह पाहणी करण्यासाठी आलोय. निळवंडे जिल्हा परिषद शाळेच्या 3 खोल्यांचे पत्रे उडून गेलेले असून इथं काही घरकुलांचं नुकसान झाले, शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झालंय आणि महावितरणचे सुद्धा बऱ्याचशा तारी तुटून पडलेल्या असून विजाचे पोल पडलेले आहेत. त्यामुळे आज पाहणी केल्यानंतर कालच ज्यावेळेस वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस तहसीलदार साहेब असतील, बीडीओ असतील आणि आपल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरणचे अधिकारी असतील यांना कालच सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार काल महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने संगमनेर शहरातील सुद्धा जिथे जिथे लाईटीची समस्या निर्माण झाली होती तर त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून रात्री सुरुवात करून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच मी या प्रशासनाचे आपले महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल, महावितरण असेल या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे का अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज सकाळी 7 वाजता प्रत्येक तालुक्यातील गावागावामध्ये तर निळवंड्यामध्ये जे आपल्या महिला कर्मचारी आहेत, ग्रामसेविका असेल, कृषी सहाय्यक असेल, त्या सकाळी 7 वाजल्यापासून पंचनामे करताय. त्यामुळे शासन हे निश्चितच आज ही निसर्गाच्या याच्यामुळे आज ही वेळ आली आहे. तर यामध्ये जे काही नुकसान होतंय या नुकसानीची पंचनामे करून त्यासाठी भरपाई देण्याबद्दल सुद्धा वरिष्ठ पातळीवरती आम्ही चर्चा करून जे जे नुकसान झाले पंचनाम्यापासून कुणालाही वंचित राहणार नाही, ज्याचं नुकसान झालंय त्याला मदत कशी मिळवून देण्यात येतील यासाठी माझ्या प्रशासनाला सूचना असून त्यानुसार प्रशासन सुद्धा कारवाई करत आहे. आणि ज्या शाळेचं नुकसान झालंय तर त्यावर सुद्धा आता बीडीओ साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब यांनी सुद्धा पर्याय व्यवस्था ग्रामस्थ मिळून इथं करताय आणि लवकरात लवकर याला निधी देऊन नवीन वर्ग आपण सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण: दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.